सोसायचा तर किती आणि सहन करायचं तर किती असा सवाल आता उपस्थित झाला आहे. वसई विरारकरांना कोण वाली आहे की नाही हा देखील सवाल आहे, कारण मागील चार दिवसांपासून प्रचंड वाहतूक कोंडी, चार दिवस हे आजचे झाले, मागील सात वर्षांपासून आपण मुंबई अहमदाबाद कानाचं रडगाणं हे जे आहे ते पाहतोय. चार दिवस झाले वाहतूक, तेरा बसेस या वाहतूक कोंडीमध्ये अडकलेल्या होत्या आणि जवळपास पाचशे ते सव्वा पाचशे विद्यार्थी होते आणि त्यांना रेस्क्यू करण्यात आलं. प्रश्न हा उपस्थित झालेला आहे, मागील सात ते आठ वर्षांपासून घोडबंदर रोडचं जे दुखणं सुरू आहे. सुरुवातीला ब्रिजचं काम सुरू होतं म्हणून दोन ते तीन वर्ष लोकांनी त्रास काढला. ब्रिजचं काम संपल्यानंतर व्हाईट टॅपिंगचं म्हणजे कॉन्क्रिटीकरणाचं काम सुरू झालं, तेव्हा लोकांनी त्रास सहन केला. पावसाळ्यात पाणी भरलं, वाहतूक कोंडी लोक त्रास सहन करतात. पावसाळा गेला, खड्डे पडले, खड्डे दुरुस्त करतायत म्हणून वाहतूक कोंडी होते. तिकडे ठाण्याला रोड रिपेअर करतात, इकडे वाहतूक कोंडी होते. इकडे व-, इथून वसईला, वसईहून मुंबईला जायला एकमेव रोड आहे, दुसरा पर्याय रोरो फेरा सेवी बोटचा आहे, परंतु तो देखील शंभर गाड्यांचं वेटिंग तिथे दोन दिवसांपासून आहे. त्यामुळे सर्वसामान्यांनी मुंबईला जायचं की नाही, कारण हा जो रस्ता आहे मुंबई आणि दिल्ली ह्या दोन प्रमुख राज्यांना रस्ता आहे जोडणारा दुवा असा आहे, कारण ह्याच रस्त्यावरून मोठ्या प्रमाणावर कच्च्या मालाची वाहतूक होत असते आणि दळणवळण होत असतं, सिलेंडरच्या गाड्या येतात. एकीकडे या वाहतूक कोंडीमुळे आसपासची जी हॉटेल्स आहेत यांचा देखील धंदा अत्यंत चौपट झालेला आहे. त्यामुळे आणखीन आज गायमुख घाटातलं काम रात्री बारा वाजेपर्यंत संपणार होतं, काम संपलेलं आहे, परंतु तरी आज चौथ्या दिवशी वाहतूक कोंडी आहे. हे लोक चार दिवस लोकांनी काढले, परंतु अजूनही याची गॅरंटी नाही की पुढच्या दिवाळी येणाऱ्या दिवाळीमध्ये वाहतूक कोंडी होईल की नाही, कारण आता दिवाळीचा सण आहे, लोकांना शॉपिंगसाठी मुंबईला जायचं आहे, लोकांकडे पाहुण्यांकडे जायचं आहे, भावाला बहिणीकडे जायचं असेल तर लोकांनी जायचं कसं या रस्त्यांवरून, हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. आणि या रस्त्यासाठी एकही राजकारणी प्रयत्न करत नाही, फक्त लेटरबाजी केली जाते. शहर आम्ही देशामध्ये एवढे लाखो किलोमीटरचे रस्ते बनवले, परंतु मुंबई अहमदाबाद हायवेला का तुमचं लक्ष नाही हा देखील सवाल उपस्थित झाला. या रस्त्याला पर्यायी रस्त्याचं काम देखील अत्यंत संथ गतीने चालू आहे. त्यामुळे आता अक्षरशः लोक या रस्त्याला कंटाळलेले आहेत. मुंबईला जायचं असेल, ठाण्याला जायचं असेल, लोकांच्या अंगावर काटा येतो, कारण लोकांना माहिती पाच तास आपल्याला ट्रॅफिकमध्ये काढायचं. लोक जे आहेत की पुण्याहून घोडबंदरपर्यंत अवघ्या दीड दोन तासात येतात आणि घोडबंदरहून आपल्या घर गाठवायला चार तास लागतात. त्यामुळे आता बस झालं. राजकारणात आमची विनंती आहे की वसई विरारकरांची या ट्रॅफिकमधून सुटका करा. लोकांचं नेमकं काय म्हणणं आपण ऐकूयात.
नाव मारुती कुशाळकर, मी जुचंद्र चंद्रपाडा येथे राहायला आहे. मी बोलतो सरकारला अ, सामान्य नागरिका नागरिकांसाठी वेगळा आणि मंत्री लोकांना वेगळा आणि दुसऱ्या लोकांना वेगळा, असं कसं? आता एवढी ट्रॉफिक आहे, याला कोण वालीवारस आहे का?
किती वर्षापासून हा त्रास सहन होतो?
आता साधारण आत आता वर्ष झालं काय, आता नेहमीचंच आहे हे.
किती वर्ष झाले?
गॅसची गाडी आली तर ट्रॉफिकमध्ये रिक्षावाल्यांना त्रास, ॲम्ब्युलन्सवाल्यांना त्रास. इथे कोणाच्या नेत्याच्या विचाराच्या गाडी गेल्या तर एकदम रोड खुल्ला, पाण्यासारखी गाडी पळते. आणि ते सगळे झाल्यानंतर मग परत आहे तर ये रे माझ्या मागल्या, परत आहे तेच ट्रॉफिक. काल तर परवा अक्षरशः एक दोन इंच पण गाडी हल्ली नाही, एवढी ट्रॉफिक. आता तुम्ही सांगा, आता काहीतरी याची सोय करायला पाहिजे की नाही?
कशा हाल कसे होतात मग यामुळे?
हाल म्हणजे काय, ॲम्ब्युलन्समध्ये हॉस्पिटल जाता जाता माणूसच अर्ध्या रस्त्यात वीक होऊन जातो, तो मरतो जगतो त्याचं काही हेच नाही आहे. हां, आणि परत रिक्षावाल्यांना रिक्षावाल्यांना पण त्रास, पॅसेंजर पण थांबलेले असतात, त्यांना पण वेळेवरती गाडी पकडायची असते. सी एन जीच्या गाड्या येत नाही, कुठे ना कुठे अटकलेल्या असतात. काय याला अर्थच नाही ना याला, कुठेतरी काहीतरी करायला पाहिजे ना कोणीतरी. बघा आता कसं काय आता.
तुझं?
प्रथमेश.
प्रथमेश, काय सांगशील, कसे त्रास होतो या?
आता हे दोन तीन दिवस झाले, म्हणजे घोडबंदर रोडचं काम चालू आहे ना, त्याच्यामुळे आमच्या पण गाड्या म्हणजे अटकल्या तिकडे. ते ट्रॅफिक सॉल्व्ह होत नाही, म्हणजे गाड्या पण आमच्या निघत नाही असं. तर ही आता जाणारी लाईन दोन तीन दिवसापासून पूर्ण जाम होती मुंबईला, आणि आता ह्या दिवसा आता बघतोय तर ही पूर्ण इकडे जाम आहे. तर आता आम्हाला हे दोन तीन दिवस झाले पूर्ण जाम, म्हणजे गाड्या चालत नाही, एवढा ट्रॅफिक आहे.
हे क- किती वर्षापासूनच आहे, किती दिवसापासून त्रास?
आपका नाम?
कलीम शेख.
हाँ, क्या प्रॉब्लम बताओ?
ग्यारह बजे रा, रात के ग्यारह बजे ट्रैफिक में हूँ, अभी तक ट्रैफिक में हूँ मैं। बहुत दिक्कत हो रही है, बहुत ना बहुत।
कहाँ पे जाना है, कैसा?
गुजरात, सूरत।
गुजरात.
बहुत तीन दिन से लगातार ये चौथी दिन है। बहुत अभी कुछ करो, अच्छी बात है। चलो नमस्ते।
दादा, आपका नाम क्या है पूरा?
अशोक कुमार सिंह।
अशोक कुमार जी, कहाँ जा रहे हैं, कहाँ से आ रहे हैं?
हाँ, बोलिए सिंह.
मैं बोरी ए, बोरीवली से आ रहा हूँ, सातोवली जा रहा हूँ।
क्या है सामान अंदर?
सामान उसमें वो झंडा उंडा है।
अब क्या प- परेशान, कितना दिन से परेशानी है?
कैसा प्रॉब्लम हो रहा है अभी ये?
चार दिन से मैं परेशान हूँ सर, किधर जाऊँ, भिवंडी जाऊँ, और देखो नहाया धोया नहीं हूँ, रात भर जागा हूँ सर। ऐसा है, बहुत कंडीशन ख़राब है, बहुत बहुत। कामन का भिवंडी और हाईवे गुजरात का क्यों इतना मेरे को समझ नहीं आ रहा है।
क्या बताएंगे, कब से फंसे हैं आप और क्या इस ट्रैफिक में बारे में आप?
अभी तो फिलहाल आधे घंटा हो गया है मेरे को निकल के। फाउंटेन से ही निकला था मैं, आधे घंटे अभी यहाँ पे है अभी, और मेरे को वसई जाना है और वन आवर बता रहा है मेरे को वसई से। यही ट्रैफिक का कम से कम मेरे हिसाब से कुछ छः सात साल से फाउंटेन का ब्रिज टूटा था तब से यही देखते आ रहे हैं हम लोग। ये डेली रूट वालों को भी प्रॉब्लम, यहाँ पे इतना डीजल पेट्रोल सब जल रहा है। ऐसे देखा जाए तो लाखों करोड़ों का डीजल पेट्रोल जल जाता है दिन का। ये रोज़ का यही प्रॉब्लम है, कभी भी आओ हमेशा यही ट्रैफिक रहता है यहाँ पे।